नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण उन्हाळ्यात थंडावा देणारी सरबतं बघतोय. तर आज आपण जे सरबत बघणार आहे ते म्हणजे हरा भरा सरबत. तर चला आपण सरबत तयार करायला घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्यात पहिलं इन्ग्रेडियंट घालणार आहे ते म्हणजे गवती चहा. आता तुम्ही म्हणाल गवती चहाचं सरबत कसं लागेल? अतिशय सुंदर चवीचं, अतिशय रिफ्रेशिंग हे गवती चहाचं सरबत लागतं. त्याचबरोबर पुदिना, लिंबाचा रस, किंचित मीठ, साखर. मी साखर बारीक करून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर त्यामध्ये बर्फाचे तुकडे. हे सगळं घालून छान मिक्सरला फिरवून घेऊया. असं आपलं हे सरबताचं बेसिक मिक्सचर झालं आहे. हे आता आपण गाळून घेऊया. गवती चहामुळं अतिशय सुरेख वास येतो ह्या सरबताला आणि अतिशय रिफ्रेशिंग वाटतं हे सरबत. हे गाळून आपलं छान तयार झालेलं आहे. आता आपण हे एका ग्लासमध्ये सर्व करायचं आहे. सर्व करण्याच्या आधी ग्लासमध्ये आपण सब्जा बी घालतोय, चवीनुसार थोडी साखर घालतोय आणि एकदम थंडगार पाणी त्यामध्ये घालतोय. तर चला आपण पुढची कृती करूया.